उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत वैचारिक मतभेद झाल्यानंतर शिवसेनेमध्ये बंड झाला आणि चाळीस आमदार बाहेर पडून, तेरा खासदार बाहेर पडून नव्यानं महाराष्ट्रामध्ये खरं तर महायुतीचं सरकार आलं. आणि मग या महायुतीच्या सरकारमध्ये देवेंद्रजी फडणवीस असतील, अजितदादा पवार असतील किंवा एकनाथजी शिंदे असतील, हे मित्र पक्ष एकत्र येऊन यांनी सरकार खरं तर स्थापन केलं. आणि मग एकनाथजी शिंदे यांनी केलेलं बंड हे अवघ्या महाराष्ट्राला माहीत आहे. एकीकडे घराणेशाहीच्या विरोधातलं हे बंड होतं, हे खरं तर वैचारिक कुठेतरी तडजोड झालेली आहे असं म्हणून केलेलं हे बंड होतं. आणि या बंडाच्या नंतर तेरा खासदार हे खरं तर शिवसेनेचे हे भाजपसोबत आलेले होते. आणि मग अशा प्रसंगी एकनाथजी शिंदे आणि त्यांचे तेरा खासदार यांच्या संदर्भाने येत्या लोकसभेमध्ये काय भाजपची भूमिका असणार आहे हे आपल्या लक्षात येतील. आज महायुतीचं सत्र, बैठकांचं महायुती सत्र सुरू आहे, परंतु या बैठकांमधून वारंवार भाजपचे सूत्र असे सांगत आहेत की आम्ही छत्तीस जागा लढणार आहोत. आणि मग अशा प्रसंगी अजितदादा पवार गट असेल किंवा एकीकडे शिवसेना असले, एकनाथजी शिंदे यांचा शिवसेना हा पक्ष असेल, यांच्यामध्ये अस्वस्थता पसरलेली आपल्याला दिसून येते. खरं तर हे तेरा खासदार आणि चाळीस आमदार घेऊन बाहेर पडल्यानंतर, बंड केल्यानंतर एक नव्यानं सरकार उभं राहतं. आणि मग अशा मित्र पक्षाला खरं तर भाजपने खऱ्या अर्थानं न्याय दिला पाहिजे. खरं तर भाजपची जी काही प्रतिमा सोशल मीडियाच्या माध्यमातून उभी आहे की भाजप ही छोट्या छोट्या मित्र पक्षांना संपवते, अशी निगेटिव्ह प्रतिमा ही समाजामध्ये होताना आपल्याला दिसून येते. आणि मग हीच निगेटिव्ह प्रतिमा खरं तर भाजपला ही लोकसभा निवडणूक आहे, ही आपल्यावरची प्रतिमा किंवा आपल्यावर होणारे आरोप धुवून काढण्याची संधी ही भाजपला आता आलेली आहे. तेरा खासदार घेऊन सोबत आलेले एकनाथजी शिंदे यांच्या बाबतीमध्ये जर विचार करायला गेलं तर या तेरा खासदारांच्या जागा ह्या तेरा आणि दुसऱ्या अजून पाच जागांची मागणी, अशा अठरा जागांची मागणी एकनाथजी शिंदे यांची शिवसेना करत आहे. आणि या शिवसेनेला ह्या अठरा जागा नाही दिल्या तर जो आरोप भाजपवर वारंवार होत आहे की आपण मित्र पक्षांना संपवता किंवा मित्र पक्षाला भाजप संपवत असते, हा आरोप कुठेतरी सिद्ध होऊ शकतो. आणि म्हणून भाजप नेमकी काय भूमिका घेणार आहे हे खरं तर पाहण्यासारखं असणार आहे. एकनाथजी शिंदे यांचे बंड घराणेशाहीला घराणेशाहीला दिलेला शह असेल किंवा विचारधारा आपण पाहायला गेलं तर बाळासाहेब ठाकरे यांची विचारधारा, आनंदजी दिघे यांची विचारधारा ही कुठेतरी उद्धव बाळासाहेब ठाकरे पुढे घेऊन जाण्यासाठी सक्षम दिसत नव्हते. ज्या काँग्रेसवर, ज्या राष्ट्रवादीवर बाळासाहेब ठाकरे यांनी वारंवार आरोप केले, आयुष्यभर त्या पक्षांना विरोध केला, अशा पक्षासोबत युती करून मुख्यमंत्री झालेले खरं तर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं हे मुख्यमंत्री होणं आणि या पक्षासोबत युती करणं या आमदारांना, या नेत्यांना हे आवडलं नाही. आणि त्यानंतर आपण पाहिलं असेल की बंडाचं जे काही शस्त्र आहे एकनाथ शिंदे यांनी या आमदारांसह आणि खासदारांसह उचललेलं होतं. आणि मग हा बंड केल्यानंतर, हे शस्त्र उचलल्यानंतर आज खरी तर लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपसोबत गेलेले तेरा खासदार हे त्यांना त्यांच्या जागेवर तिकिटासाठी आग्रही आहेत. स्वाभाविक आहे की हे शिवसेनेचे सर्व नेते आग्रही असणं ही काय स्वाभाविक गोष्ट आहे. परंतु ह्या तेरा जागा त्यासह पाच जागा अशा अठरा जागांची जी मागणी भाजपकडे शिवसेना करत आहे आणि मग ही मागणी खरंच मान्य होईल का? आणि खरंच या भाजपवर जो काही वारंवार आरोप होतो हा आरोप भाजप आपल्या अंगावरला धुवून टाकणार आहे का? खरं तर अजित पवार यांनी चार जागांची मागणी केलेली आहे, तिकडे अठरा जागांची मागणी आणि छत्तीस जागा आम्ही लढवणार आहोत असं अठ्ठेचाळीसच्या वर हे सगळं काही मागणींचं जे काही मागणी होत आहे ते अठ्ठेचाळीसच्या वर चाललेले आहेत. आणि मग अशा प्रसंगी नेमकं काय होते, इकडे छगन भुजबळ असतील, अजित पवार असतील, एकनाथजी शिंदे असतील किंवा त्यांचे मित्रपक्ष इतर पक्षांनी देखील मागण्या केलेल्या आहेत. त्या त्यामध्ये आपण प्रामुख्यानं पाहतोय महादेव जानकर असतील, रामदासजी आठवले असतील किंवा रयत क्रांती संघटना असेल, या सर्व संघटना एकत्र येऊन ही महायुती आहे. आणि मग या महायुतीचा तिढा देखील महाविकास आघाडीसारखा जागांचा तिढा आज तागायत सुटलेला नाही हेच लक्षात येते. अमित शहा नुकतेच महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आलेले आहेत आणि अशा प्रसंगी अठरा जागांची मागणी एकनाथजी शिंदे यांची शिवसेना करत आहे. आणि मग या तेरा जागेवर खरं तर निर्विवादपणे याच याच खासदारांचं वर्चस्व आहे, याच खासदारांची कामं आहेत. तेवढेच नाही तर या तेरा जागेवरती शिवसेनेच्या या तेरा जागेवरती ते आग्रही आहेत, कारण ते स्वाभाविक आहे. आणि मग अशा प्रसंगी भाजपला विश्वास गमवता येणार नाही आणि हा विश्वास कायम ठेवायचा असेल, सोशल मीडियातली चर्चा खरी ठरू द्यायची नसेल तर भाजपला मित्रपक्षांना अर्थात अजितदादा पवार यांना आणि सोबतच एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला समाधानकारक जागा द्याव्या लागतील, नव्हे नव्हे तर जास्त जागा द्याव्या लागतील. त्याशिवाय त्यांच्यावरला हा विश्वास खरं तर अविश्वास जो आहे तो अविश्वास कुठेतरी कमी होईल आणि सोशल मीडियावरती आणि मीडियावरती होणारी चर्चा या चर्चेला खरं तर ही तोंड बंद करायची असतील तर एकनाथजी शिंदे आणि अजितदादा पवार यांच्या मागण्या मान्य करणं हे भाजपासमोरचं आव्हान असणार आहे. धन्यवाद.